जत जिल्हा सांगली येथील पत्रकार नगर येथे दोन दिवसातून एकदाच घंटागाडी शिवोकडे केली नागरिकांनी तक्रार. जत जिल्हा सांगली येथे घंटा गाड्याची अवस्था बिकट झाली असून अनेक परिसरामध्ये घंटागाडी वेळेत येत नाहीत. घंटागाडी बरोबर जी महिला असते ते अनेक वेळा ती महिला नसते, त्यामुळे ड्रायव्हर एकटेच असतात. त्यामुळे अनेक नागरिकांना कचरा डम्पिंगमध्ये टाकावा लागतो. तो कचरा फुल भरल्यानंतर अनेक नागरिकाच्या अंगावर कचरा पडण्याची पाळी या ठिकाणी आली आहे. अनेक वेळा घंटा गाडीमध्ये कचरा भरपूर असल्याने ती गाडी पुन्हा निघून जाते, पुन्हा दोन ते तीन दिवसांनी येते. त्यामुळे नागरिकाचे प्रचंड हाल सुरू झाले असून याबाबत येथील सी ई ओ श्री राठोड यांच्याकडे अनेक नागरिकांनी तक्रारी केली असून सी ई ओंनी चौकशीचे आदेश दिले आहेत. त्यामुळे घंटा गाडीमध्ये सुधारणा करून वेळेवर घंटा गाडी पाठवून देण्याची व्यवस्था करावी अशी मागणी अनेक नागरिकांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.